शिवशक्ती गोताडवाडी विरुद्ध जुगाई कोसून. शिवशक्ती गोताडवाडी विरुद्ध जुगाई कोसून असा सामना होईल. दोन्ही संघांनी तयारी करायची.
अशा प्रकारे पहिल्या चढाईमध्ये यश मिळतंय ते यारी दोस्ती माळवाशी संघाला. एक गडी बाद होतोय तो झरेवाडीचा. पुन्हा ज्या चढाईपटूने या मागच्या मॅच मध्ये आपल्या बहारदार आणि पल्लेदार चढाईच्या जोरावरती आपल्या संघाला पहिल्या फेरीमध्ये विजयी करण्याचा जोरदार प्रयत्न केले की ज्या वेळेला पहिल्या फेरीमध्ये वाशी संघ सुरुवातीला मागे पडला होता, पण त्यानंतर मात्र त्यानं उभारी घेतली, कमबॅक केलं आणि सहजगत्या पहिल्या फेरीतून दुसऱ्या फेरीमध्ये प्रवेश केलेला. असा हा मजबूत बांध्याचा असा खेळाडू, एक सुंदर चढाया करण्यात वाकबगार असा खेळाडू वाशी संघात वारंवार चढाई आपल्या संघासाठी करतो, सलग दुसरी चढाई करतोय आपल्या संघासाठी. उंचापुरा मजबूत बांध्याचा, त्याला पाहिल्यानंतर सिद्धेश देसाईची आठवण होते. प्रो कबड्डीचा जो उंचापुरा सिद्धेश देसाई आहे त्याची आठवण होते. असा
कुठे लाईन तो बाहेर आहे, लाईन जर कोणी-
वाकबगार असा हा खेळाडू या वेळेला मात्र त्याला अयशस्वी पकड करण्याचा प्रयत्न होतोय तो झरेवाडी करून, त्यामुळे झरेवाडीचा एक खेळाडू मैदानाच्या बाहेर जातो. पुन्हा एकदा झरेवाडी करून त्याला प्रत्युत्तर म्हणून एक मजबूत बांध्याचा खेळाडू चढाईसाठी गेलेला. या वेळेला मात्र तो चक्रव्यूहामध्ये अडकतोय, जेरबंद होतोय, पकड होते. वाशीने सुरुवातीपासूनच, पहिल्या मिनिटापासूनच आक्रमक धोरण, चढाई असेल किंवा पकड असेल, दोन्ही क्षेत्रामध्ये
मला करतोयस तू, मी कट करू? तुझ्यात प्लेयर येते
कामगिरी आपल्याला वाशीकडून पाहायला मिळते. बघता बघता चार खेळाडू मैदानात आहेत ते झरेवाडीचे आणि त्यांच्या समोर हा उंचापुरा असा हा खेळाडू चढाईसाठी सज्ज झालेला आहे. 2-2 असं क्षेत्र
थर्ड आहे ना?
वाशीचा हा खेळाडू आपल्या अंगणामध्ये मध्यरेषेकडे सरकतोय आणि मध्यरेषेकडून तो निश्चितच एक सावध चढाई करून आपल्या अंगणामध्ये परतलेला. झरेवाडी म्हणावा तसा झरेवाडी करून अजूनही प्रत्युत्तर मिळत नाही वाशीला. या वेळेला पुन्हा एक सुरेख पकड, सुरेख चवडा काढलेला वाशीकडून. बोथ आउट, बोनस आणि एक पॉइंट. अशा पद्धतीने दोन्ही संघांना एक एक गुण मिळतोय. झरेवाडीचं खातं उघडतोय, वाशी संघ 4 गुणावरती पोहोचतोय. सुपर टॅकलची संधी आहे, पण एक मजबूत बांधण्याचा खेळाडू आहे, एक उत्कृष्ट चढाईपटू आहे, उत्कृष्ट रेडर आहे, एक सुरेख चढाई करून आपल्या अंगणामध्ये सुरक्षित परतलेला, टी घेतलेला. थोडीशी विश्रांती, थोडासा रणनीती ते कोच.
जुगाई कोसुंबचा कर्णधार कृपया आपण माईकशी संपर्क साधायचा आहे. जुगाई कोसुंब
कडून आणि ती रणनीती जर यशस्वी झाली तर तो संघ यशस्वी होतो. झरेवाडीचा खेळाडू चढाईसाठी गेलेला आहे यारी दोस्ती माळवाशी च्या अंगणामध्ये. संकेश्वर विरुद्ध रत्नागिरी अशी चाललेली ही दुसऱ्या फेरीचा पहिला सामना. थर्ड राईड, करो या मरो अशी स्थिती निर्माण झालेली आहे आणि सुपर टॅकलची संधी आहे, सुपर टॅकलची संधी आहे ती झरेवाडीला. कॉर्नर सेल्फ आउट होतोय, मैदानाच्या बाहेर येतोय, त्यामुळं एक गुण मिळतोय तो माळवाशीला. माळवाशीच्या अंगणामध्ये चढाईसाठी सज्ज झालेला आहे तो झरेवाडीचा खेळाडू. पुन्हा एक निष्फळ चढाई करून आपल्या अंगणामध्ये यशस्वी रेडर. बहारदार आणि पल्लेदार चढाई करण्यासाठी वाकबगार, उंचापुरा, मजबूत बांध्याचा असा हा चढाईपटू
अरे यार, धावा आहे.
मला वाटतं बघूया किती गडी त्याला बाद केले. 2+2 होतोय की 1+2 होतोय आणि 4.2 + 2. एक शिलेदार शिल्लक आहे तो झरेवाडीचा आणि थर्ड रेड, एक शिलेदार शिल्लक आहे. थर्ड रेड जबाबदारी आहे, मजबूत बांधा आहे, आपल्या संघासाठी करू शकतो. एखादा दुसरा आपला प्लेअर मैदानात आणू शकतो. जोरदार comeback करावं लागणार आहे, पण नशिबाची साथ मिळत नाही. बोनस मिळतोय आणि माळवाशीच्या खात्यामध्ये. माळवाशी संघाचा हा चढाईपटू वारंवार चढाई आपल्या संघासाठी करतो. चढाईची जवळपास सर्व धुरा आपल्या शिरावरती घेऊन
लाईन तिकडे इकडे आत.
मॅच फिरवण्याची ताकद ज्याच्यामध्ये आहे. यापूर्वीच्या मॅच मध्ये आपण पाहिलं होतं, एक हाती त्यानं मॅच फिरवली होती आणि आपल्या संघाला विजयापर्यंत दिलं होतं. यापूर्वीच्या मॅचमध्ये झरेवाडीचा संघ एक चांगल्या दर्जाचा खेळ आपल्याला पाहायला मिळाला होता, पण तसा खेळ आतापर्यंत काय पाहायला मिळत नाहीये.
कशाला?
या चढाईमध्ये एक गुण प्राप्त झालेला. 7 खेळाडूंच्या समोर झरेवाडीच्या अंगणामध्ये पुन्हा एकदा एक निष्फळ चढाई करून आपल्या अंगणामध्ये परत. त्याला प्रत्युत्तर, त्याला आव्हान देण्यासाठी पुन्हा एकदा एक मजबूत बांध्याचा उंचापुरा असा जवळपास 6-6.25 फूट उंचीचा असा खेळाडू झरेवाडीचा माळवाशीच्या अंगणामध्ये बॅक किक मारून गडी बाद करण्याचा, कोपरा रक्षकाला बाद करण्याचा प्रयत्न आहे, यश मिळत नाही. पुन्हा एक निष्फळ चढाई करून आपल्या अंगणामध्ये परत. त्यावेळेला आपला महत्वाचा रेडर ज्यावेळेला गरज असेल त्यावेळेला मैदानात आणला जातो. चढाईला सुरुवात झाली. वाशी संघाचा चढाई पकड होते. पुन्हा एकदा पंचांचा निर्णय बघूया काय येतो. रेडर साहेब सिंगल पॉईंट मिळतो वाशी संघ.
मस्त मस्त.
डबल डिजिट मध्ये मला वाटतं 10 गुण झाले वाशी संघाचे आणि 4 गुण आहेत वाशीकडून चढाई. झरेवाडीच्या अंगणामध्ये पुन्हा एकदा एक नंबर जर्सी परिधान केलेला उंचापुरा चढाईपटू चढाईसाठी सज्ज झालेला आहे. डाव्या कोपऱ्यात त्याचा खेळ 6 गुणांची मध्यंतराला आघाडी आहे ती माळवाशी.
देणार
माळवाशी विरुद्ध झरेवाडी, रत्नागिरी विरुद्ध संगमेश्वर असा या कोळंबीच्या मैदानावरती चाललेला हा सामना. बोनस गुण, एक बोनस गुण झरेवाडीच्या खात्यामध्ये जमा होतोय. 5 गुणसंख्या होते 5. माळवाशीकडून चढाई. माळवाशीचा हा चढाईपटू चढाईसाठी सज्ज झालेला आहे झरेवाडीच्या अंगणामध्ये. एक सावध आणि निष्फळ चढाई करून आपल्या अंगणामध्ये सुरक्षित परत झरेवाडी. एक उंचापुरा खेळाडू सुंदर चढाया करण्यासाठी वाकबगार असा खेळाडू आहे, पण याच मॅच मध्ये मात्र त्याच्या चढाईमध्ये फार मिळत नाही. पुन्हा एकदा त्याला पकड होते.
त्याला पकड होते झरेवाडी. मला वाटतं चव्हाणवाडीच्या मॅच मध्ये मी पाहिलं होतं की एक हाती या चढाईपटूने मॅच फिरवली होती, पण तो दिवस त्याचा होता. आजचा दिवस मात्र त्याचा नाहीये, कारण प्रत्येक खेळाडूच्या खेळामध्ये चढ उतार येत असतात, बॅड पॅच येत असतो आणि त्यानुसार खेळाडूचा खेळ हा दिसत असतो. जर त्याचा दिवस असेल तर चुकीच्या पद्धतीने टाकलेली चढाई किंवा पकड सुद्धा यशस्वी होते आणि त्याचा दिवस नसेल तर चांगली पकड सुद्धा वाया जाते.
झाला झाला.
बोनस
अरे पडलाय मेलो गाडी सरला तरी.
ती घेतलेला हा गुणांक किती आहे झरेवाडीकडून? छोट्या छोट्या खेळाडू चढाईसाठी सज्ज झालेला आहे.
लावला ना पहिलेच.
दिलेली आहे ती बाळवासी संघाला. जसं क्रिकेटमध्ये स्लेजिंग चालतं
कशाला?
आणि तशाच प्रकारचं स्लेजिंग कबड्डीमध्ये सुरू झालेलं आहे. एकमेकाला त्याचा आत्मविश्वास कमी करण्याचा प्रयत्न असतो. पुन्हा एकदा एक नंबर उंचापुरा मजबूत बांध्याचा यशस्वी रेडर वाशी संघाचा. एक हाती सामना फिरवण्याची ताकद असणारा असा खेळाडू आहे. या पद्धतीने शेवटची 4 मिनिटं सिद्धेश देसाई ज्या पद्धतीने आपली रेड करतो त्याच पद्धतीने रेड करणारा हा सहा खेळाडू.
यानंतर दुसऱ्या फेरीतला दुसरा सामना शिवशक्ती गोताळवाडी विरुद्ध जुगाई कोसुंब. शिवशक्ती गोताळवाडी विरुद्ध जुगाई कोसुंब आपणास दुसरा पुकार.
माऊली मस्त रे.
पुन्हा एक गुणाची कमाई होते.
बहुत ध्यान.
8 गुण आहेत ते झरेवाडीचे आणि 13 गुण आहेत ते वाशी संघाचे. शेवटच्या 4 मिनिटापेक्षा कमी कालावधी शिल्लक राहिले. 5 गुणांची नाममात्र आघाडी आहे. एक सुपर डुपर रेड सामन्याचं चित्र पलटवू शकते आणि एक चूक आपल्याला घरी घेऊन जाऊ शकते. काय घडतंय बघूया.
कशाला मत
एक गुण खेळाडूंची वाशी बाळवासी संघाची.
येड झाव.
बघूया या चढाईमध्ये काय घडतंय.
13-9, 4 गुणांची आघाडी आहे. 13-9. बहारदार पल्लेदार अशी चढाई आहे. खोलवर जाण्याचा प्रयत्न आहे. दोन्ही कोपरे हलके ठेवत सुरेख खेळ चाललेला आहे. या वेळेला मात्र तो चक्रव्याध फसतोय, पुन्हा एक गडी बाद होतो. सामन्याचं चित्र हळूहळू बदलायला लागलेलं आहे. महत्वाचा खेळाडू ज्यावेळेला मैदानाच्या बाहेर जातो त्यावेळेला एक निश्चित एक मानसिक दबाव येतो तो विरुद्ध संघावरती. यावेळेला काय घडतंय बघूया. 2 गुण मिळत आहेत. शेवटची 2 मिनिटं.
येड सव्वे आहेत खाली.
सामना रंगतदार अवस्थेकडे वळलेला. शेवटच्या रेड पर्यंत सामना चाललेला आहे. निश्चितच थंडी उडवणारा सामना. एकमेव शिलेदार शिल्लक आहे. काय घडतंय बघूया. एक चूक किंवा एक बरोबर, काय घडतंय बघूया. प्रयत्नांची पराकाष्ठा चालली, टाइम संपत चाललेला आहे, पण सुरेख बचाव करतोय. या वेळेला मात्र त्याला पकड होते आणि 1+2 आणि टी घेतलेला. 1+2,
15 15.
15-15. हृदयाची धडधड वाढवणारा सामना.
अरे एक मिनिट आहे.
एक चूक आपल्याला घरचा रस्ता दाखवू शकते.
वडला ना.
त्यामुळे काय घडतंय बघूया. उंचापुरा असा खेळाडू, एक यशस्वी चढाईपटू आहे, चढाईसाठी सज्ज झालेला. प्रत्येक खेळाडू डोळ्यात तेल घालून कामगिरी करतोय. सुरेख स्वतःचा बचाव करतोय आणि तो पकड झालेली आहे.
बाहेर आहे, बाहेर आहे, बाहेर आहे, बाहेर आहे, बाहेर आहे, बाहेर.
पकड झालेली आहे. इथून काही दिसत नाहीये. काय घडतंय बघूया. काय घडतंय बघूया.
बाहेर आहे तो.
पंचांचा निर्णय अंतिम राहील. सेफ होतोय आणि बघा सामना एका वेळेला 6 गुणांची आघाडी होती आणि महत्वाचा रेडर ज्यावेळेला मैदानाच्या बाहेर जातो त्यावेळेला चित्र आणि शेवटचं मिनिट आहे, लास्ट मिनिट आली. एक महत्वाचा रेडर चढाईसाठी गेलेला आहे.
अरे मार आता.
एक नंबर, याच्यावरती सगळी धुरा आहे. आजपर्यंत आतापर्यंत उत्कृष्ट खेळ या चढाईपटूने केलेला आहे. असा चढाईपटू चढाईसाठी गेलेला आहे
अरे जा ना.
आणि त्याला पकड होते. सामना बघता बघता फिरला. याला म्हणतात कबड्डी.
आपला बोनस दिला नाही.
इसे कहते हैं कबड्डी.